लहानपणी टरबूज किंवा इतर फळं खाताना म्हणायचे की जपून खा, बी जर पोटात गेली तर पोटात झाड उगेल. आपल्याला वाटायचं हे खोटं आहे. पण एक अशी अविश्वसनीय घटना उघड झाली की ज्यामध्ये माणसाच्या पोटात चक्क झाड उगवलंय. तुमचा विश्वास बसणार नाही, पण त्याच्या पोटाच्या एक्सरे मध्ये हे झाड स्पष्टपणे दिसत आहे, ज्यामुळे पूर्ण देशासहित संपूर्ण जगामध्ये एक आश्चर्याचं वातावरण निर्माण झालंय. या माणसाच्या घरी आता प्रचंड गर्दी झालेली आहे. या माणसाला भेटायला तिकीट लावण्यात आलं आहे. मानव जातीच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडले की कुणाच्या शरीरामध्ये चक्क बी पासून झाड उगवले. तुम्ही म्हणाल हे आता कसं शक्य आहे? पोटात जर एखादी बी गेली तर आपल्या पोटात असणारं ऍसिड त्याला पचन करून टाकतं. पण लक्षात घे, हे सगळ्याच फळांच्या बियांच्या बाबतीत नाहीये. अशा काही बिया आहेत की ज्या तुमच्या शरीरामध्ये त्याचं झाडात रूपांतर होऊ शकतं. या माणसाचा जो एक्सरे आहे त्याचा व्हिडिओ पूर्ण सोशल मीडिया, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुकवर व्हायरल झालाय. जगात आता प्रत्येकाला भीती वाटू लागली आहे, कारण की प्रत्येकाने लहानपणी किंवा मोठ्यापणी अनावधानाने तुमच्या पोटातही चुकून बिया गेल्या असतील तर खरंच तुमच्या पोटात झाड उगवलं असेल का? आता प्रत्येकाला भीती वाटते की आपल्याला पोटाचा एक्सरे काढून पाहावं लागेल का? असं भीतीचं वातावरण आज प्रत्येक जगातल्या व्यक्तीच्या मनात आहे, कारण की मानवी इतिहासात पहिल्यांदा घडले आणि स्वतः डॉक्टरांनीही कबूल केलंय. या माणसाचा एक्सरे पाहून स्वतः डॉक्टर देखील हादरले आहेत. त्यामुळेच आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या माणसानं नेमकं कोणत्या फळाची बी गिळली होती, त्याने ती बी नेमकं केव्हा गिळली होती, किती दिवसानंतर हे झाड त्याच्या पोटात आले हे त्याच्या निदर्शनास आले, डॉक्टर नेमकं काय म्हणाले आहेत. आणि जर तुमच्या घरात लहान मुलं असतील आणि जर ती मुलं हीच फळं खात असतील तर त्यांनीही सावध होऊन जायचं आहे. हा व्हिडिओ तुमच्या लहानपणीच्या समजांना, तुमच्या भीतीला आणि वैज्ञानिक मर्यादेला छेद देणार आहे. त्यामुळे तुमच्याही पोटात झाड उगवले की नाही हे जाणून घेण्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा. एक घटना जी मानव जातीच्या इतिहासामधली पहिलीच घटना आहे, ज्या घटनेने इतिहास घडवला, कारण की माणसाच्या शरीरात उगवले झाड, खाता खाता पोटात बी गेली आणि त्या बीचं अंकुरित होऊन मोठं रोपटं तयार झालं. ही घटना आहे अमेरिकेतील मॅसाच्युसेट्स इथल्या निवृत्त शिक्षकाची, रॉन फिडन या शिक्षकाचं नाव. रॉन यांना एका महिन्यापासून श्वास घ्यायला त्रास होत होता. त्यांना सतत खोकला यायचा, नाकावाटे श्वास घ्यायला खूप त्रास व्हायचा. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. त्यांना डॉक्टरांनी अनेक तपासण्या केल्या, औषधा दिले, पण काहीच फरक पडत नव्हतं. रॉन यांना वाटलं की आता आपल्याला कॅन्सर झाला आहे आणि ही भीती त्यांच्या मनात घर करून बसली होती. रॉन यांची तब्येत इतकी बिघडली की त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. खूप दिवस ऍडमिट होते, पण तरीही त्रास काय कमीच होत नव्हता. त्यांच्या डाव्या फुफ्फुसात निमोनिया अतिप्रचंड प्रमाणात झाल्यामुळे त्यांच्या फुफ्फुसाची कार्यक्षमता अतिशय कमी झाली. डॉक्टरांनी निदान डॉक्टरांना शंका आली की आता यांना फुफ्फुसाचा कॅन्सर झालाय, म्हणून दोन वेळा बायोप्सीही केली. कॅन्सरची चाचणी झाली, पण दोन्ही वेळा त्यांचे रिपोर्ट निगेटिव्ह आले. त्यांना फुफ्फुसाचा कॅन्सर नव्हता. मग नेमकं त्यांना काय होतं, कशामुळे त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता, हा प्रश्न डॉक्टरांना सतावत होता. रॉनच्या कुटुंबातील सदस्य खूप चिंतेत होते. त्यांना वाटलं की या माणसाचा जीव जाणार की काय. त्यांची प्रकृती अतिशय गंभीर झाली होती. डॉक्टरांनी पुन्हा एकदा फुफ्फुसाचा एक्स रे काढण्याचा निर्णय घेतला. जेव्हा फुफ्फुसाचा एक्स रे रिपोर्ट आला तेव्हा डॉक्टर जॉन स्पिलने आणि त्यांची टीम जी आहे तर ती एक्स रे पाहताच हादरली, कारण की त्यांना रॉनच्या फुफ्फुसामध्ये एक स्पष्ट काळा डाग दिसला. हा डाग इतर कोणताही डाग नव्हता, सामान्य डागांसारखा डाग नव्हता, तर तो एका विशिष्ट आकाराचा डाग होता. डॉक्टरांनी तात्काळ तपासणी सुरू केली. त्यांना असं वाटलं की हा एका दुर्मिळ प्रकारचा ट्यूमर असावा. अनेक तपासण्या केल्या. डॉक्टरांना हा डाग काय आहे हे काय स्पष्ट होत नव्हतं. रॉनच्या घरचेही चिंतेत होते. हा नक्की कोणता आजार आहे असा प्रश्न त्यांना पडला होता. रॉन स्वतःही वेदनेने विव्हळत होते आणि डॉक्टरांना फक्त त्यांच्या फुफ्फुसातील तो काळा डाग दिसत होता. त्यांची प्रकृती खालावत चालली होती. रॉनची प्रकृती अधिकच गंभीर झाल्याने डॉक्टरांनी त्यांच्या घशातून एक स्कोप फुफ्फुसात घातला, एक दुर्बीण, एक कॅमेरा त्यांच्या फुफ्फुसामध्ये घातला. अधिक जवळून तपासणी करण्याचा निर्णय घेतला. जेव्हा हा कॅमेरा फुफ्फुसात गेला आणि डॉक्टरांनी आत पाहिले तेव्हा त्यांना जे दृश्य दिसलं तर त्यांनी अक्षरशः डॉक्टरांची झोप उडवली. त्यांना विश्वासच बसवना. एक्सरे मध्ये एक डाग वाटत होतं, ते प्रत्यक्ष झाड होतं. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. रॉन फुडन यांच्या फुफ्फुसात एका वाटाण्याचं झाड आलं होतं, एक मटारचं झाड जे सुमारे अर्धा इंच म्हणजे एक पॉईंट पंचवीस सेंटीमीटर लांबीचं होतं. त्याच्या छोट्या फांद्या आणि पाने स्पष्ट दिसत होते. डॉक्टर जेफ स्पिल यांनी सांगितलं की रॉन यांनी कधीतरी मटार खाल्ला असावा, वाटाण्याचा दाणा गिळला असावा, त्यावेळी तो अन्ननलिकेत न जाता त्यांच्या फुफ्फुसामध्ये गेला असावा. म्हणजे गिळताना तो अन्ननलिकेत गेला नाही, डायरेक्ट श्वास नलिकेतून फुफ्फुसात पोहोचला असावा. आता तुम्ही म्हणाल की असं कसं शक्य आहे, फुफ्फुसात झाड कसं उगवेल? डॉक्टर स्पिलने स्पष्ट केलंय की फुफ्फुसात बिया अंकुरित होण्यासाठी आवश्यक असलेलं तापमान आणि आर्द्रता उपलब्ध असते. तसेच फुफ्फुसातील ओलसरपणा आणि उबदार वातावरणामुळे त्या मटारच्या बीला अंकुरित होण्यासाठी योग्य परिस्थिती मिळाली. त्यामुळे ती बी तिथे रुजली आणि तिची वाढ सुरू झाली. ही घटना वैद्यकीय इतिहासातील अत्यंत दुर्लभ आणि आश्चर्यकारक घटनापैकी एक आहे. लाखामधून एक केस अशी येते की जिथे शरीराच्या आत बी अंकुरित होते आणि खास करून फुफ्फुसात. रॉन स्वतः थक्क झाले. त्यांची कॅन्सरची भीती होती. आता त्यांना ही सत्य घटना पाहून अधिकच धक्का बसला. त्यांची पत्नी नॅन्सी यांनी गमतीनं म्हटले की देवाला नक्कीच विनोदाची चांगली समज असावी, म्हणूनच माझ्या पतीवर त्यांनी एक चांगला विनोद केला.
एकदा निदान झाल्यावर डॉक्टरांनी तात्काळ रॉनच्या फुफ्फुसातून ते मटारचे झाड काढण्यासाठी शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. ते झाड पूर्णपणे काढून टाकण्यात आलं. रॉन यांची तब्येत सुधारू लागली. त्यांना श्वास घेण्यास होणारा त्रासही कमी झाला. रॉन यांनी स्वतः सांगितले की शस्त्रक्रियेनंतर रुग्णालयात मला जे पहिलं जेवण मिळालं त्यात भाजी म्हणून मटार होते. मी मनात हसलो आणि ते खाल्ले. कॅन्सरऐवजी फुफ्फुसात झाड उगवल्याने त्यांना एक प्रकारे दिलासा मिळाला. रॉन सध्या त्यांची पत्नी नॅन्सी सोबत घरी बरे आहेत. त्यांची अविश्वसनीय कथा लगेच जगभरात पसरली आणि त्यांना भेटायला लोकांची गर्दी होऊ लागली. ही कथा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली. आजही लोक त्याबद्दल बोलत आहेत. आता आपल्या लहानपणी आपल्या समाजाकडे आपण परत येऊ. खरंच एखाद्या व्यक्तीच्या पोटात झाड उगू शकतं का? तर नाही, हे पूर्णपणे खोटं आहे. जर एखादी बी जर आपण खाल्ली तर आपल्या पोटात झाड उगवणार नाही. त्यामुळे लहानपणी आपल्या घरच्यांना बी गिळण्यापासून रोखण्यासाठी सांगितले असावे, जेणेकरून मुलं फळं चांगल्या प्रकारे चघळून खातील आणि बी गिळणार नाही. यामध्ये शास्त्रीय कारण आहे, बीला अंकुरित होण्यासाठी आवश्यक असलेली परिस्थिती जसं प्रकाश, ऑक्सिजन, पोषक तत्वे ती सर्व पोटात उपलब्ध नाही. आणि सगळ्यात म्हणजे पोटामधलं जे आम्ल आहे किंवा ॲसिड आहे ते बीजाच्या अंकुरण प्रक्रियेला पूर्णतः थांबवतं आणि बीचं पचन करतं. मानवाच्या शरीरात असलेली पचन प्रणाली अन्न तोडून त्याचं शोषण करते, त्यामुळे बी तुटून जाते. त्यामुळे पोटात बी जरी गेली तर त्यापासून झाड उगवत नाही. पण रॉन यांच्या बाबतीत फुफ्फुसात गेलेली बी होती, ती काय पोटात गेली नव्हती. परंतु रॉन स्वीडन यांच्या बाबतीत घडलेली एक अपवादात्मक घटना होती. श्वसन नलिकेतून बी फुफ्फुसात गेल्याने तिथे अनुकूल वातावरण मिळालेले, म्हणजे प्रकाश जरी नसला तरी आर्द्रता आणि तापमान असल्यामुळे ते अंकुरित झाले. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. असे प्रसंग अत्यंत दुर्मिळ असतात, ते सामान्यतः घडत नाही. जरी स्वीडन यांच्या बाबतीत घडलेली घटना ही अत्यंत दुर्मिळ जरी असली तरी काही गोष्टींची काळजी घेणं आपले गरजेचं आहे. चक विशेषतः लहान मुलांच्या बाबतीत. लहान मुलांना सांगा फळं चावून खा. मुलाला फळं चावून खाण्याची सवय लावा. बी काढून खाण्याचे महत्त्व त्यांना समजून सांगा. तो ज- तोंडामध्ये फळ खातानीच हातानेच बी आधी बाजूला गेली पाहिजे अशी स्पष्ट त्यांना सूचना द्या. लहान मुलांवर लक्ष ठेवा. लहान मुलांना फळं देताना त्यातील बिया स्वतः व्यवस्थित काढा, त्याची खात्री करा. लहान मुलं नकळत बी गिळू शकतात आणि बोलता बोलता ती बी फुफ्फुसामध्ये जाऊ शकते. गुदमरण्याची भीती, बी गिळल्यामुळे झाड उगेल ही भीती खरी नाहीये, पण जर बिया मोठ्या असतील आणि त्या जर श्वासनलिकात अडकल्या तर गुदमरण्याची शक्यता असते. त्यामुळे काळजी घेणं महत्त्वाचं आहे. लक्षणांवर लक्ष ठेवा. जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील कोणाला दीर्घकालीन खोकला, श्वास घेण्यात त्रास, छातीत दुखत असेल तर तात्काळ डॉक्टरांना दाखवा. प्रत्येक वेळा झाड येईलच असं नाही, पण वेळेवर निदान होणं आवश्यक आहे. रॉन स्वीडन याची कथा आपल्याला एक महत्त्वाचा धडा देते. आपल्या शरीरात अशा अनेक गोष्टी घडतात ज्याची आपल्याला कल्पनाही नसते. विज्ञान आणि मानवी शरीर अजूनही अनेक रहस्य घेऊन येत आहे. जर तुमच्या लहानपणी भीतीचं काय झालं, आता तुम्हाला काय वाटतंय की तुमच्या पोटात झाड उगवलं असेल का? तर घाबरू नका. रॉन स्वीडन याच्या बाबतीत घडलेली ही घटना ही लाखात एक अशी आहे. पण या घटनेनं आपल्याला एक महत्त्वाची आठवण करून दिली, ती म्हणजे निसर्गाच्या शक्ती अथांग आहेत आणि मानवी शरीर अजून एक अद्भुत रहस्य आहे. नक्कीच हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.